तर चला टीम सलामीची जोडी मात्र मैदानाच्या आतमध्ये टीम विघ्नहर्ता स्पोर्ट्स वाघमारेवाडी या टीमच्या माध्यमातून रोहित पाटील आणि त्याचबरोबर अश्विन वाघमारे ही जोडी देखील आपल्याला पाहायला मिळते. क गटामधील पहिल्या फेरीतील दुसरी लढत आपल्या समोर. तर चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका मित्रांनो, कारण अधिक सामने आपल्याला खेळवायचे आहेत. मॅचला सुरुवात होते. पहिला बॉल बॅटच्या स्लाईसचा वेध देखील घेतला जातो. चेंडू चाललाय फाईन लेगच्या दिशेने. डीपमधून फिल्डर भरपूर वेगाने धावत आलाय. तत्पूर्वी दुसरी धाव देखील पूर्ण होते. तिसऱ्या रनसाठी कॉल, रनआउटची संधी, परंतु तिसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. तीन रनने स्कोरबोर्ड ओपन झाले. टीम विघ्नहर्ता स्पोर्ट्स वाघमारेवाडी या टीमचं देखील आपल्याला पाहायला मिळते. चांगली पार्टनरशिप पहिल्या सत्रामध्ये बॅटिंग करत असताना करायचे आहे वाघमारेवाडी या टीमला. ॲज अ ओपनर बॅट्समन म्हणून एक चांगलं डेडिकेशन द्यावं लागेल विघ्नहर्ता स्पोर्ट्स या टीमसाठी. तर गोलंदाजीसाठी गोलंदाज गोरख गोलंदाज गोरख आपल्याला पाहायला मिळतोय. फुलटॉस होता, लाईन मिस केली, पंचांचा इशारा देऊ. Yes, it is a wide ball. अवांतर स्वरूपामध्ये एक धाव देखील या ठिकाणी ॲड होताना आपल्याला पाहायला मिळते. एक रनने धावफलक पुढे सरसावताना आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक अवांतर स्वरूपाची धाव कुठेतरी थोडासा दबाव वाढवताना पाहायला मिळतील KALAMMAWADI या टीमचा. पुन्हा एकदा बिगिट करण्याचा प्रयत्न होता, स्टाम्प्स बदलले होते, अक्रॉस the line होऊन खेळण्याचा प्रयत्न, परंतु रनआउटची संधी, बॉलरचं लक्ष नव्हतं आणि कुठेतरी संधी गमावली. टीमची धावसंख्या आतापर्यंत पाच रन. आमच्या समेत अतिशजी पराड देखील जॉईन झालेत, त्याचबरोबर नितीशजी यादव. अतिशय चांगली कामगिरी त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. या मोमेंटला देखील टायमिंग चांगलं होतं, एक सिंगल कंप्लीट केले. मिडविकेटला डीपमधून फिल्डर भरपूर वेगाने धावत आलाय, धावा त्याला रोखायच्यात, परंतु त्यासाठी प्रयत्न कुठेतरी थोडासा कमी पडताना पाहायला मिळाला. दोन रन, दोन रनच्या साह्याने सात रन आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. सात रन देखील आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, वारंवार आपणास आम्ही विनंती करतोय.
या मोमेंटला लॉफ्ट केलाय, झेलची संधी आहे परंतु एक सोपा झेल सोडलाय. जणू काही धरती मातेला लोण्याचा गोळा अर्पण केलाय तसा हा झेल सुटताना आपल्याला पाहायला मिळाला आणि टीमची धावसंख्या आतापर्यंत धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते. नऊ धावा देखील आपल्याला पाहायला मिळतात. शेवटचे दोन बॉल अजूनही शिल्लक आहेत. लाईन चांगली होती, लाईन मिस केल्यानंतर विकेट किपर भरपूर वेगाने धावला. डीप फाईन लेगमधून फिल्डर भरपूर वेगाने धावत आलाय. चांगली फिल्डिंग त्याच्या माध्यमातून होताना पाहायला मिळते. एक रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत जर आपण पाहिली ना तर दहा धावा देखील आपल्याला पाहायला मिळतात. बत्तीस शिराळा स्पोर्ट्स असोसिएशन मुंबई अंतर्गत श्री निनाई देवी चषक दोन हजार पंचवीस चे पर्व देखील आपल्याला पाहायला मिळते. विशाल भाऊ नायकवडी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ही स्पर्धा या ठिकाणी साकार होताना पाहायला मिळते. एक दिवसीय स्पर्धेमध्ये चोवीस संघांचा सहभाग आपल्या समोर आपल्याला पाहायला मिळतोय. पायाचा वेध देखील घेतला जातोय. या क्षणाला एकेरी धाव देखील कंप्लीट होताना आपल्याला पाहायला मिळते. टीमची धावसंख्या आतापर्यंत जर आपण पाहिली तर अकरा रन. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर eleven run on scoreboard, loss of zero wicket after first over complete. Spell number दोन आणि वैयक्तिक पहिलं आणि सांघिक दुसरं षटक गोलंदाज ऋतिक आपल्याला पाहायला मिळते. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका का हे षटक रिलीज करण्यासाठी पाच मिनिटांहून अधिक षट वेळ झालाय. वेग चांगला होता परंतु वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही. थोडासा धीम्या गतीचा डॉट बॉलची समाप्ती देखील आपल्याला पाहायला मिळाली. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, वारंवार आपणास मी विनंती करतोय कारण अधिक सामने आम्हाला खेळवायचे आहेत.
फलंदाज देखील बाद होताना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्या बॉलवर विकेट प्राप्त केलाय. नवीन फलंदाज अण्णा यांच्यासाठी हा बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. टीमची धावसंख्या आतापर्यंत जर आपण पाहिली तर एक रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत बारा रन. अजूनही शेवटचे चार बॉल शिल्लक आहेत. एक चांगलं बॅटल सध्याच्या घडीला मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर होता हा बॉल. डॉट बॉलची समाप्ती देखील आपल्याला पाहायला मिळते. निर्धाव स्वरूपाचा हा बॉल आणि अजूनही
तीन बॉल तीन बॉल शिल्लक.
चार बॉल
तीन बॉल तीन
तीन बॉलचा खेळ अजूनही शिल्लक आहे. पुन्हा एकदा ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर होता, प्रभावित केलं फलंदाजाला की काय, परंतु ऑफस्टिकच्या बराचसा बाहेर बॉल रिलीज केल्यानंतर व्हाईट बॉलचा इशारा पंच आमच्यापर्यंत दर्शवतात. एक्स्ट्रा स्वरूपामध्ये एक धाव देखील ॲड होते. अजूनही शेवटचे तीन बॉल शिल्लक आहेत. आखूड पद्धतीचा हा बॉल, परंतु या ठिकाणी
दोन बॉल शिल्लक.
एक रन ॲड होताना आपल्याला पाहायला मिळते. चौदा रन आतापर्यंत होतात. शेवटचे दोन चेंडू अजूनही शिल्लक आहेत. गोलंदाज ऋतिक हाफ ट्रॅकर होता, उडवण्याचा प्रयत्न, झेलची संधी जरूर आहे. डीपमध्ये फिल्डर थोडासा दूरवर होता. जर प्रयत्न सुरुवातीला केले असते तर यश देखील मिळालं असतं, परंतु एकेरी धावेचं रूपांतर दुहेरी धावांमध्ये केलं आणि दोन रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत सोळा धावा देखील आपल्याला पाहायला मिळतात. शेवटचा अंतिम बॉल शिल्लक आहे. तर चला नेक्स्ट मॅच श्री मोर्या इलेव्हन निगडे आणि श्री भैरवनाथ स्पोर्ट्स शिर्शी दोन्ही टीमचे कॅप्टन कृपया करून आपण टॉससाठी यायचं आहे. शिर्शी टीमचे कॅप्टन आणि निगडी टीमचे कॅप्टन.
स्पेल नंबर तीन आणि अक्षय आलाय. लाईन चांगली होती परंतु लाईन मिस केली पहिल्या बॉलवर. आपले इरादे स्पष्ट केलेत अक्षयने. मेहू अक्षय अक्षय अशी कामगिरी पाहायला मिळाली. चित्रपटसृष्टीमध्ये अक्षय कुमार आणि सध्याच्या घडीला फिल्डिंग करणाऱ्या KALAMMAWADI या टीममध्ये हा अक्षय देखील भरपूर चांगली कामगिरी करतोय. सलगचे दोन चेंडू आतापर्यंत निर्धाव स्वरूपाचे आलेत. प्रत्येक डॉट बॉल एक नवीन कॉन्फिडन्स लेवल वाढवेल फिल्डिंग करणाऱ्या टीमची. या मोमेंटला तिसऱ्या बॉलवर बिगिट केलाय. चेंडू जाईल out of the park, deep mid wicket boundary लाईनच्या पलीकडे. फलंदाज रोहितच्या माध्यमातून हा हिट होतोय षटकार आणि या षटकाराच्या साहाय्याने टीमची धावसंख्या चोवीस रन. पुन्हा एकदा फुलटॉस. क्रिकेटमध्ये या बॉलला माफी नसते, ही चुकी केली अक्षयने. सुरुवातीला दोन बॉलवर वर्चस्व राहिले परंतु ते वर्चस्व मोडीस काढलं. फलंदाज रोहित हिटमॅन इन ॲक्शन मोडमध्ये आलाय. शेवटचे दोन चेंडू देखील आतापर्यंत शिल्लक आपल्याला पाहायला मिळतात. मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न होता परंतु या क्षणाला फक्त आणि फक्त एकच धाव होईल की काय, परंतु डॉट डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळते. निर्धाव स्वरूपाचा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतोय. शेवटचा अंतिम बॉल आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न. एक धाव देखील या ठिकाणी ॲड होताना आपल्याला पाहायला मिळते. सेकंड रनसाठी कॉल. दुसरी धाव देखील तेवढीच ताकदीने आपल्याला पाहायला मिळाली आणि दोन रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत स्कोअर बोर्डवर बत्तीस रन.
चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. अठरा बॉलमध्ये तेहतीस रन करायचे आहेत. तर चला नेक्स्ट मॅचचा टॉस केला जाईल. शिर्शी टीमचे कॅप्टन आणि निगडी टीमचे कॅप्टन आज या स्पर्धेच्या माध्यमातून भावेश ठाकरे आणि ओमकार कायोके हे देखील अमेरिका देशातून ही स्पर्धा पाहतात. त्यांचं देखील आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत करतोय. चला टॉस या ठिकाणी केला जाईल. निगडी आणि शिर्शी या दोन टीममध्ये सलामीची जोडी अक्षय आणि रघु ही जोडी आपल्याला पाहायला मिळते. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. मॅचला सुरुवात होते. तेहतीस रनचं लक्ष, अठरा बॉलमध्ये तेहतीस धावा या ठिकाणी पूर्ण करायच्या आहेत.
हलक्या हाताने कट केलाय. एक धाव देखील या ठिकाणी कंप्लीट होताना आपल्याला पाहायला मिळते. एक रनच्या साह्याने धावफलक ओपन देखील होताना आपल्याला पाहायला मिळालाय. सतरामध्ये आता मात्र बत्तीस करायच्या आहेत. वेग भन्नाट होता परंतु वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही. समीकरण बदललंय. शेवटचे सोळा चेंडू अजूनही शिल्लक आहेत आणि अजूनही बत्तीस रनची गरज आहे. या मोमेंटला लॉफ्ट केलाय. टायमिंग भरपूर चांगला आहे. हाय क्लास स्ट्रोक पाहायला मिळालाय. हा षटकार आलाय आणि या षटकाराच्या साह्याने टीमची धावसंख्या जर आपण पाहिली तर रन आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात सात रन. समीकरण बदलत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पंधरा बॉलमध्ये सव्वीस रनची गरज अजूनही आहे. पुन्हा एकदा लॉफ्ट केलाय, लॉंग ऑफच्या दिशेने स्ट्रोक केलाय. टायमिंग भरपूर चांगला आहे. पंचांचा इशारा येतोय. It is a four run over the rope. हा चौकार आपल्याला पाहायला मिळाला आणि या चौकाराच्या साह्याने टीमची धावसंख्या अकरा रन. दर्जेदार स्ट्रोक रघुच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा आणखीन एक आसमानी हवाई टोला. हा षटकार आणि या षटकाराच्या साह्याने सतरा रन देखील आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा स्टेप आउट करून स्ट्रोक केलाय. क्लासिकल नजाकत. मैदानाच्या चौफेरीन रघु नावाचं वादळ आहे. जर या बॉलवर षटकार या बॅटिंगसाठी पोपटजी नायकवडी यांच्या माध्यमातून पाचशे रुपयाचं कॅश प्राईज सागर ट्रॅव्हल साजरी ट्रॅव्हल्सचे ते मॅनेजर आहेत पोपटजी नायकवडी आणि सध्याच्या घडीला बत्तीस शिरा तालुक्यातील एक प्रसिद्ध ब्रँड म्हणून देखील ट्रॅव्हल्स इंडस्ट्रीमध्ये साजिरी ट्रॅव्हल्स हा आहे आणि प्रकाशजी नायकवडी जे मॅनेजर आहेत त्या ट्रॅव्हल्स आणि त्यांच्या माध्यमातून पाचशे रुपयाचं कॅश प्राईज.
रोहित रोहित
टीमची धावसंख्या आतापर्यंत जर आपण पाहिली ना तर
चोवीस.
चोवीस रन देखील आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा नो बॉलचा इशारा येतोय. या क्षणाला काय घडलंय? नो बॉलचा इशारा जरूर आला. चेंडू चाललाय फुलस्टॉपच्या दिशेने. दुसरी धाव देखील पूर्ण होते. तिसऱ्या रनसाठी कॉल आणि पंचांचा इशारा नो प्लस फोर, टोटल पाच रन ॲड होतात. अजूनही चार रनची गरज आहे. लेगस्टिकच्या भरपूर बाहेर हा बॉल रिलीज केला. व्हाईट बॉलचा इशारा. अजूनही तीन रनची गरज आहे. बारामध्ये करायचे आहेत त्या म्हणजे तीन धावा. चला नेक्स्ट मॅच निगडी संघ आपण तयार राहायचं आहे. एक धाव देखील ॲड होताना आपल्याला पाहायला मिळते. अकरामध्ये करायचे आहेत त्या म्हणजे दोन रन. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता परंतु एकेरी धाव देखील या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. दहा बॉलमध्ये करायचे आहेत ती म्हणजे एक रन. चला निगडी संघ आपण लगेच तयार राहायचं आहे. सामना जिंकलाय.